नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी कालवे फ्राय. तर हे बघा, इथे आपण ही कालवे घेतली आहेत. ही कालवे समुद्रामध्ये खडकावर मिळतात. मग ते खडक फोडून ती ही कालवे अशी काढली जातात. हे बघा, ही खूप टेस्टी लागतात एकदम. तर आपण ही आता साफ करणार आहोत. साफ म्हणजे काय, तर याच्यामध्ये कच असते. हे बघा, हे असं आपल्याला साफ, हे बघा, ही अशी कच निघते. जेव्हा कालवे फोडतो तेव्हा खडकाची अशी कच याच्यामध्ये राहून जाते, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. सगळ्यातच असते असं नाही, पण ती असते. हे बघा, असं काढायचं, अशी कच असते. आता अशा प्रकारे सर्व कालवे आपल्याला ही पहिली साफ करून घ्यायची. तर इथे आपली कालवे आता आपण साफ करून धुवून घेतलेली आहेत. आता आपण ही फ्राय करणार आहोत. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आलं लसूण. इथे मी ठेचून घेतलेलं आहे. 1-2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं जरा थोडंसं. इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. कालव्यामध्ये ना फ्राय करताना कांद्याचा वापर जास्त करायचा, खूप छान लागतात हे कालवे कांदे फ्राय केलेले. आता कांदा आपल्याला छान असा गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक टोमॅटो. हा सुद्धा आपल्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित आता शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग, अर्धा चमचा आपण याच्यामध्ये धनेपूड टाकणार आहोत, एक अर्धा चमचे जिरेपूड. मसाले पहिले मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, म्हणजे घरगुती मसाला आहे तो मी इथे 2 चमचे टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता.
आता आपण जी कालवे साफ करून घेतले आहेत ते आपल्या याच्यामध्ये टाकायचे आहेत. पहिले मिक्स करून घेऊया. आता आपल्याला टाकायचं याच्यामध्ये चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर चिंचेचा कोळ टाकणार आहोत आपण याच्यामध्ये. हे कालवे ना आंबट तिखट खूप छान लागतात, त्यासाठी चिंचेचा कोळ टाकलाय आपण. आणि अगदी थोडंसं आपल्याला पाणीसुद्धा टाकायचं आहे शिजण्यासाठी. आता आपण झाकण ठेवणार आहोत, थोडंसं पाणी ठेवायचं याच्यावर आणि आपण हे मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहोत. तर इथे आपली 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण काढूया. पाहू शकता, हे बघा, हे लगेच शिजतात कालवं. छान अशी आपली ते कालवे इथे तयार झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपली चमचमीत आंबट तिखट अशी कालवे आता इथे रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतात आणि टेस्टी तर खूप लागतात. ही तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, पण भाकरीसोबत नाही, खूप भारी लागतात एकदम. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.